जालना ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेसला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवलाय. जालना ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेस या नवीन अत्याधुनिक ट्रेनच्या उद्घाटन कार्यक्रमात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे तसेच विरोधी पक्षाचे अंबादास दानवे, जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे जालना रेल्वे स्टेशन जालना इथे आमदार कैलास गोरंट्याल, बदनापूरचे आमदार नारायण कुचे आदी मान्यवर उपस्थित होते. मंचावरील भाषणामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वंदे भारत रेल्वे मार्गी लावणार असल्याची ग्वाही दिली आहे.
रेल्वे नाही तर महाराष्ट्राचे अपूर्ण असलेले प्रकल्प पूर्ण करणे, नवीन प्रकल्प हाती घेणे आणि वेळेच्या आत पूर्ण करण्यासाठी मोदीजीच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदा पासून तर दोन हजार तेवीस पर्यंत मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला आहे. मी आत्ताच आपल्याला सांगितलं की फक्त अकराशे कोटी रुपये आपल्याला चौदा पर्यंत मिळत होते महाराष्ट्राला, यावर्षी बारा हजार कोटी रुपये आपल्याला मिळालेले आहेत. आणि बुलेट ट्रेन जी मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन आहे, मधलं जे सरकार होतं ते महाविकास आघाडीच्या सरकारनं पैसे देणं बंद केले होते. त्यानंतर नगरपासून तर परळीपर्यंत जो काही रस्ता होता त्याला पैसे देणं बंद केले होते आणि जवळपास राज्य सरकारने स्वतःला दूर करून घेतलं होतं रेल्वे प्रकल्पापासून. परंतु आता एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस सरकार आल्याच्या नंतर आता मोठ्या प्रमाणात पैसा उपलब्ध करून दिले, त्यामुळे आपले प्रकल्प वेळेतच पूर्ण होतील. आपल्याला माहिती आहे की मोदीजींनी घोषणा केली होती की सोलापूरपासून तर धाराशिवपर्यंत रेल्वे प्रकल्प करायचा आणि भूसंपादनाचं काम चालू आहे. पाचोरा जामनेर जी रेल्वे एक हजार कोटी रुपये त्यासाठी उपलब्ध करून दिले आहेत. मनमाडपासून तर जळगावपर्यंत जी थर्ड लाईन त्या त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. आणि मराठवाड्याची सगळ्यात महत्वाची मागणी होती की दुहेरीकरण करा, एक हजार कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी टेंडर निघालं आणि आता मार्च नंतर त्या ठिकाणी कामाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर पुढच्या सर्वेक्षणाला सुद्धा मान्यता दिली आहे आणि आता इलेक्ट्रिफिकेशनचं काम सुद्धा जालन्यापर्यंत पूर्ण झालं आणि शेवटपर्यंत जेव्हा इलेक्ट्रिफिकेशनचं काम पूर्ण होईल तेव्हा ही गाडी नांदेडपर्यंत जाणार आहे, वंदे भारत ट्रेन नांदेडपर्यंत जाणार आहे. शंभर कोटी रुपयाची जालन्यामध्ये पीट लाईन केली, संभाजीनगरला तीनशे कोटी रुपयाचं स्टेशन केलं, जालन्याला दोनशे कोटी रुपयाचं स्टेशन केलं आणि देशभरात तेराशे नऊ स्टेशन अमृत भारत योजनेअंतर्गत घेतलेले आहेत. आणि आता पाचशे स्टेशनाचे जवळपास मोदीजींनी त्या ठिकाणी पायाभरण्या सुद्धा केल्या आहेत. आणि त्यामुळे एकूणच दोन लाख चाळीस हजार कोटी रुपयाचं बजेट या वर्षी रेल्वेला दिलं असल्यामुळं अपूर्ण प्रकल्प पूर्ण करणे आणि नवीन प्रकल्प हातात घेऊन वेळेच्या आत पूर्ण करण्याचा संकल्प आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलेला आहे.
अयोध्येचं नाव बदललं रेल्वे स्थानकाचं, संभाजीनगरचं रेल्वे स्थानकाचं नाव बदललं नाही, अंबादास.
आता आम्ही सगळे प्रस्ताव पाठवलेले आहेत, त्यामुळे निश्चितपणे तेही बदललं, संभाजीनगरच नाव.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.